नमस्कार मित्रांनो, निवडणूक नको रे बाबा, संजय राऊतांच्या त्या शक्यतेवर शरद पवार यांनी स्पष्टच म्हणले. तर मित्रांनो, काय म्हणले आपण या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहोत, काय घडले व काय झाले. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सामना अग्रलेखातून म्हटले की TDP आणि JDUच्या खासदारांमध्ये नाराजगी आहे. येणारा काळ कठीण आहे अशी त्यांची भावना आहे. यावर शरद पवार म्हणाले की कोणत्याही खासदाराला निवडणूक नको आहे. असं काही गडबड झाली तर पुन्हा निवडणुकीला सामोरे जावे लागेल. निवडणुकीला सामोरे जायला सगळ्यांनाच त्रास होतो. ऊन वाऱ्यात प्रचार करावा लागतो. त्यामुळे नको रे बाबा निवडणूक अशी सगळ्यांची भावना आहे. आमचं लक्ष एकच आहे, ते म्हणजे विधानसभेची निवडणूक. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आम्ही सोबत लढणार आहोत. आम्हाला लोकसभेमध्ये जनतेने चांगला प्रतिसाद दिला. आमच्या सहकाऱ्यांनी विधान परिषदेला आम्ही दखल घेणार आहोत. यांना देखील चांगल्या जागा देण्यात येतील असं पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीनंतर लोकांनी सर्वांनाच जागा दाखवली आहे, असं वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एका कार्यक्रमात केले होते. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की आमचे पाय जमिनीवरच आहे. वारीबाबत बोलताना पवार म्हणाले की वारी माझ्या गावावरून जाते. एका दिवशी मी त्यासाठी थांबणार आहे. वारकऱ्यांचे मी स्वागत करेन. 3 महिने हातात आहेत. राज्यात आज बदलाची गरज आहे. ती गरज पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. नव्या पक्षातील नेते मला भेटायला येत असताना पिंपरी चिंचवडमधील अनेक नगरसेवकांनी माझी भेट घेतली आहे. नव्या पिढीच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचे आमचे प्रयत्न आहेत, असं पवारांनी स्पष्ट केले. भारतीय संघाचे अभिनंदन. भारतीय संघाने अद्भुत कारनामा केला. धावा कमी काढायच्या होत्या, पण शेवटी गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली आणि 17 वर्षांनंतर गॅप भरून काढला. T20 world cup जिंकला. राहुल द्रविड यांनी संघाला चांगला प्रतिसाद, मार्गदर्शन केलं. मी भारतीय संघाचं, राहुल द्रविड यांचं आणि इतर सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, असं शरद पवार म्हणाले. तर मित्रांनो, ह्या संबंधितील एवढीच बातमी होती. पुढील काही बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.